वार्ता या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आई ह्या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे, अनंत आहे. पण आज अर्धापूर तालुक्यामध्ये एक अशी एक घटना घडलेली आहे की एका आईनं आपल्या स्वतःच्या आठ ते दहा दिवसाच्या मुलीला अर्धापूर नांदेड महामार्गावर श्री सत्यगणपती ते भोकरफाटा या ठिकाणी एका ब्रिज, लोखंडी ब्रिजच्या खाली ते मुलीला आणून सोडलेलं आहे. ही खूपच निंदनीय बाब आहे. अर्धापूर शहर व तालुक्यामध्ये तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये खूप हळहळ व्यक्त होत आहे. काही लोक रागानं सुद्धा पाहत आहेत या बाबीकडे. परंतु एका आईनं जरी त्या बाळाला टाकून दिलं असलं तरी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही बातमी लावल्यानंतर आतापर्यंत त्या बालिकेला आई आणि वडिलाचा दर्जा देण्यासाठी आतापर्यंत Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलकडे जवळपास सहा जणांचे नाव आपल्याकडे आलेले आहेत. ते नाव पुढील प्रमाणे आहेत. अर्धापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद अयाज मोहम्मद इस्माईल, राहणार अर्धापूर, यांनी सर्वात प्रथम कॉल केलेला आहे. मी ह्यांचं अभिनंदन करतो. त्याच्यानंतर अर्धापूर येथीलच शेख हियामत शेख जब्बार हे सुद्धा अर्धापूर शहरातीलच आहे. एवढंच नाही तर एका महिलेनं सुद्धा कॉल केलेला आहे. त्या सौ किरण थोरवट, मिरखेल परभणी येथील त्या महिला आहेत. त्यांचं सुद्धा मी माझ्या माध्यमातून अभिनंदन करतो. त्यानंतर वाशिम जिल्हा येथून श्री कैलास जाजू यांनी सुद्धा या ठिकाणी कॉल करून त्या मुलीला दत्तक घेण्यासाठी विनंती केलेली आहे. त्याच्यानंतर शेख रफिक शेख जब्बार भोकर येथील या यांनी सुद्धा विनंती केलेली आहे की आम्ही त्या मुलीला घेण्यासाठी इच्छुक आहोत. त्याच्यानंतर शेख हिमायत शेख जब्बार मदिना नगर अर्धापूर यांनी सुद्धा विनंती केलेली आहे. माफ करा, एक नाव नाव चुकीचं झालेलं आहे. शेख रफिक शेख बाबर भोकर जिल्हा नांदेड यांनी सुद्धा विनंती केलेली आहे. मी ह्या पालक व मात्यांचं Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप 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 सारं अभिनंदन करतो. आणि एका आईने टाकून दिलेल्या बालकाला, त्या मुलीला खरंच मी सांगतोय की आतापर्यंत Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलकडे सहा जणांची नाव नोंदणी झालेली आहे. त्या आईलाही लाज वाटेल एवढं प्रेम देण्यासाठी, एवढं तिचं संगोपन करण्यासाठी हे आई वडील सरसावलेले आहेत, ते विनंती करत आहेत. या सर्वांपैकी कुणाला मिळेल, काय मिळेल, नाव नोंदणी करण्यासाठी यांनी पुढाकार घेण्यासाठी येत आहेत. मी यांचं मी खरंच कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. असेच ज्यांना ज्यांना ह्या मुलीला दत्तक घेण्यासाठी ज्यांची इच्छा आहे त्यांनी नांदेड येथील महात्मा फुले मार्केटच्या पाठीमागे दहा अठ्ठ्याण्णव महिला बाल संगोपन केंद्र या ठिकाणी जावं आणि नावनोंदणी करावी. पण त्याची फॉर्मॅलिटी मी त्या कार्यालयाला कॉल केला असता त्यांनी सांगितलेले की जी या मुलीची जे जे तपासणी आहे, जे काही जे कार्यकारक आहे त्याला किमान नव्वद दिवस लागतील. नव्वद दिवसाच्या नंतर जर त्या मुलीचे आई वडील किंवा काही कुणी नातेवाईक मिळाले तर ती मुलगी त्यांना देण्यात येईल, अन्यथा नाही मिळाले तर जे नावनोंदणी करतील त्यांना प्राधान्य दिले जाईल आणि त्यांच्या त्यांच्याकडे जे काही लिगली प्रोसेस असेल त्या प्रोसेसिंगनं ती मुलगी त्यांना दत्तक देण्यात येईल. मी खरंच पुन्हा या सर्व माता पित्यांचं, या महान व्यक्तींचं मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.